आज आपण आत्ता कर्जत तहसील ऑफिससमोर आहोत आणि या ठिकाणी कर्जत तहसील ऑफिसच्या गेटसमोर कोरेगाव या ठिकाणचे रहिवासी लिंगायत समाजाचे एक मयत झालेले आहे आणि त्या मयतीला कोरेगाव स्मशानभूमीमध्ये जी त्यांची पारंपरिक 500 वर्षापूर्वीची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी दफनविधी करण्यामध्ये अडचण येत आहे. त्याच अनुषंगाने कर्जत तहसील ऑफिसच्या समोर आता आपण उभे आहोत. या ठिकाणी सर्वप्रथम मला सांगा की हे जे मयत आहेत त्या व्यक्तींचं नाव काय?
त्यांचं नाव काय? पार्वती गुरलिंग दावणगिरे. आमची शेकडो वर्षापासूनची मशानभूमी कोरेगावमध्ये वीरशैव लिंगायत समाजाची असून तर तिथं मशानभूमीवर अतिक्रमण करून विटंबना केलेली आहे आणि सदर आमच्या दफन करण्यास विरोध करीत आहे. तहसीलदारसोबत आम्ही 31 डिसेंबर 2024ला उपोषण केलं. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी आम्हाला एक पत्र दिलं की तुमच्या अतिक्रमण काढून मोजणी करून खुणा निश्चित करण्यास सांगितलं होतं. असं पत्र दिल्यानंतर सुद्धा अतिक्रमण निघालं नाही. त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना पण एक निवेदन दिलं होतं 3/7/2025ला. त्यानंतर त्यांनी पण आम्हाला एक पत्र दिलं, किती तारखेचं आहे ते, 18 1 हां 2025मध्येच आत्ता एक पत्र दिलं आहे त्यांनी अतिक्रमण काढण्यासाठी. पण त्या पत्राचंसुद्धा मोजणी झालेली नाही अजून, त्या उल्लेख काहीच नाही. म्हणजे अतिक्रमण आता दफन करण्यास गेल्यानंतर बी विरोध केलेला आहे, आमच्यावरच गुन्हे दाखल करू असं हे म्हणतात. प्रशासनाला जे काही गांभीर्य नाही आहे. इतकं वर्ष झालं आमच्या म्हणजे मशानभूमीचा एक रेंगाळत प्रश्न आहे. अतिक्रमण विटंबना झाली तरी तहसीलदार ह्याच्यावर काहीच ॲक्शन घेत नाहीत. एक तहसीलदार जाहीराचा निषेध करतो समाजाच्या वतीने आम्ही.
आज आपण पाहतोय की कर्जत तहसील ऑफिसच्या समोर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. जवळजवळ आपण 1-2 तास झालं या ठिकाणी आलेलो आहात आणि प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आपली बाजू ऐकण्यासाठी किंवा आपले प्रश्न समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जात नाही आहे. तर तुम्ही आता प्रशासनाचा या ठिकाणी प्रशासनाला तुम्ही या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तहसील ऑफिसला किंवा साहेबांना बोलण्याचा प्रयत्न काय केला आहे का?
तहसीलदार साहेबांना फोन झालेला आहे. तहसीलदार साहेबांना सर्व पूर्ण माहिती आहे, सगळी हकीकत सगळी आहे. मशानभूमीचे अतिक्रमण झाले, सगळं सगळं माहिती आहे त्यांना आजपर्यंत, पण अद्याप दखल घेत नाहीत. साहेब आल्यानंतर आम्हाला हा करतो, बघतो, ठेवतो एवढंच म्हणतात. मोजणीच्या एवढं पत्र आम्ही चलन भरलेलं आहे, मोजणीचं हे पत्र भरले, पण अजिबात त्याच्यावर ॲक्शन घेतलेलं नाही. मोजणीच्या खुणा निश्चित केल्या जात नाहीत आणि आमची विटंबना केली जाते. आत्ता पण मृतदेह तिथं नेल्यानंतर मृतदेहाची पण विटंबना झाल्यामुळं आम्हाला इथं एक घेऊन यावं लागलं.
तहसीलदार प्रशासनाचा.